Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील शिरूर कासार येथील सतीश भोसले उर्फ खोक्या याच्यावर गुन्हा दाखल होऊन देखील तो अद्याप फरार आहे. त्यांना अटक करावी आणि ढाकणे कुटुंबाच्या मारहाणीच्या निषेधार्थ आज रविवारी शिरूर शहर बंदची हाक देण्यात आली होती. त्याचबरोबर येथील पोलीस ठाण्यावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. दरम्यान सुरेश धस कोणाचेच नाही, ज्या पक्षाची सत्ता त्या पक्षात ते प्रवेश करतात, त्यांना सत्तेचा उन्माद आहे असं धस सारखे सतीश भोसले उर्फ खोक्याचा वापर करत असल्याचा आरोप करत या प्रकरणाला खोक्याला अटक करून त्यांच्या आकाला देखील सह आरोपी करा अशी मागणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केली. शिरूर कासार इथं रविवारी सकाळी 9 वाजता हा आक्रोश मोर्चा निघाला. आरोपीला वाचवणाऱ्या भाजप आमदार सुरेश धस यांना सह आरोपी करा अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली आहे. या मोर्चात एकूण 6 मागण्या करण्यात आल्या. या मोर्चात ढाकणे कुटुंबीयही सहभागी झाले होते. यावेळी महेश ढाकणे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. सतीश भोसलेची SIT चौकशी करा, आम्हाला राहायची भीती वाटते, रात्रभर झोप येत नाही, माझ्या वडिलांचे दात पडलेत, माझा पाय फ्रॅक्चर झालाय, त्यामुळे कमीत कमी 200 हरणं मारली आहेत, त्यामुळे त्याची CID चौकशी व्हायला हवी, त्याला लवकरात लवकर अटक करा, आमच्या जीवाला पुन्हा धोका आहे असं महेश ढाकणे यांनी सांगितलंय. सतीश भोसले उर्फ खोक्या आणि त्याचे सहकारी हरणाची तस्करी करणे, त्यातून भरपूर पैसे कमवणे हा मुख्य व्यवसाय करतात. त्याला वन विभागाचा राजकीय वरदहस्त असून या सर्व प्रकरणाची चौकशी करावी, तसेच वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा. ढाकणे कुटुंबियाला मारहाण झाल्यानंतर शिरूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक धोरक्रट यांनी ढाकणे कुटुंबाची तक्रार घेतली नाही, त्यामुळे ढाकणे कुटुंबाला पोलीस अधीक्षकांकडे जावं लागलं, परंतु त्या ठिकाणी ही तक्रार घेतली नाही. याबाबतची चौकशी करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे.
हाक देण्यात आली होती आणि या हाकेदरम्यान जे आहे ते पूर्ण शहर खडखडीत बंद आपल्याला पाहायला मिळालं. हा मोर्चा देखील या ठिकाणी जो आहे तो काढण्यात आला. शिरूरमध्ये खोक्या भोसले याच्यावरती कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी शिरूर बंदाची हाक देण्यात आली आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिरूरवासी जे आहेत या ठिकाणी सहभागी झाले. याचबरोबर
<laughs>
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.